बिलकुल नाही.
खाली घ्या, नाही तर मागे या सर.
बस का? आमदार साहेब, शेवटी जालन्याला मेडिकल कॉलेज मंजूर झालं. काही दिवसात प्रवेश प्रक्रिया देखील सुरुवात होणार आहे. तुम्ही खूप वर्षापासून झटताय, काय पहिली?
हे बघा, गेल्या 4 वर्षापासून जालनात मेडिकल कॉलेज झाला पाहिजे म्हणून मी प्रयत्न करतोय. त्यावेळचे वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय अमित देशमुख यांच्या प्रयत्नातून आम्ही प्रयत्न केलं. ते मंत्री असताना जालन्यात एक स्पॉट होता कुंभेफल, तिथं त्यांनी मंजूर केलं आणि त्यावेळी 7/12वर मेडिकल कॉलेजचं नाव आलं. आणि त्याच्यानंतर राजेश टोपे साहेब यांनी एक मेंटल हॉस्पिटलचा प्रस्ताव आणला होता आणि त्या प्रस्तावामुळे ते जे आमचं नियोजित मेडिकल कॉलेज आहे तिथं मेंटल कॉलेजला दिले गेले. सत्तांतर झाली. गिरीश महाजन या खात्याचे मंत्री असताना अधिवेशनमध्ये जेव्हा मेडिकल कॉलेजची घोषणा झाली तेव्हा जालना जिल्हा त्यात नवा होता. मी त्या अधिवेशनच्या दुसऱ्या दिवशी उपोषण केलं, पायऱ्यावर बसलो आणि बॅनर झलकवलं. त्यात राजेश टोपे साहेब, सन्माननीय राजेश राठोड आणि काँग्रेसचे सर्व आमदार मला पाठिंबा दिलं. त्यावेळी सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी मला उपोषण स्थगिती करायला सांगितलं आणि त्याने तसं इन्स्ट्रक्शन गिरीश महाजनला त्याला दिलं. त्यामुळे हा कॉलेज मंजूर झाला. पुन्हा सत्तांतर झाली, हसन मुश्रीफ या खात्याचे मंत्री झाले. आता जगा कुठं, अगोदरची जगा मेडिकल कॉलेजला, मेंटल कॉलेजला गेली, आता कुठं जगा? मग आमचा जे सेंट मेरी समोर शासनाची जगा आहे ते मंजूर केलं आणि तिथं फॉरेस्टचाही मॅटर होता. फॉरेस्टने आपला जिथं फॉरेस्ट आहे ते दाखवलं आणि गायरान आम्हाला दिले गेलेले. पण दुर्भाग्याने तिथंही त्या जगामध्ये नगर परिषदचा एक रिझर्वेशन होता, त्यामुळं ते लांबलं. मग त्यासाठी काय करायचं, मग आम्ही शोधलं. त्याच्यानंतर MIDCमध्ये एक जागा शोधलं, निधोनाला एक शोधलं आणि त्याच्यानंतर आमचा जे काजळा रोड आहे, गोलापांगरीचा गणेशनगर, हे नियोजित जागा मंजूर झाली. मंजूर झाल्यानंतर आता कॉलेज जर उद्या मंजूर होईल तर कुठं चालवायचं आहे, तर ग्लोबल स्कूल जे आहे ते फिक्स झाला आणि त्याला 22,50,000 रुपये पर मंथचा किराया मंजूर गव्हर्नमेंटने केलेली आहे. त्याचा लाईट बिल, इलेक्ट्रिक बिल आणि नगर परिषद टॅक्स ते गव्हर्नमेंट भरणार. आणि ह्या मेडिकल मंजुरी, आखरी मंजुरीसाठी एक कमिटी आहे, ती कमिटी दिल्लीनं आली. स्पॉट मंजूर झाला, जिथं कॉलेज होणार ते पण मंजूर ते केलं, पण आपल्याकडे स्टाफ नव्हता. स्टाफ नसताना महाराष्ट्राचे एकूण 10 कॉलेजपैकी फक्त एक कॉलेजला त्यांनी मंजुरी दिली आणि 9 कॉलेज त्यांनी रिजेक्ट केलं. त्यामग हा मॅटर सन्मान्य नड्डा साहेबकडे गेलं आणि आम्ही प्रयत्न, त्यांनी 2 महिन्याचा वेळ दिला की मेडिकल कॉलेजसाठी तुम्ही जे स्टाफ असतात, प्रोफेसर, टेक्निशियन्स, लायब्रेरियन जे असतात ते तुम्ही भरा.
मला सांगताना आनंद होतोय, तेव्हा आमचे मित्र जेव्हा अशोक चव्हाणचे PA होते राजीव निवितकर, सध्या हे ते मेडिकल आयुक्त आहे, आयुक्त वैद्यकीय आहेत, ते त्यांना मी फोन केला आणि मग त्याने हे पूर्ण अधिकार जे आपले डीन आहे चौधरी त्यांना दिलं. मग डीन साहेबांनी फटाफट कर्मचारीची नियुक्ती केली आणि ते करून गव्हर्नमेंटला पाठवलं. त्याच्यानंतर हे मंजुरी आम्हाला भेटलेली आहे. आणि सांगताना आनंद होतो की जालन्याची जनताची जे साथ मला दिली त्यासाठी मी हे मोठा कॉलेज आणलेला आहे. हा कॉलेज भविष्यात 2 वर्षानंतर MDA MSसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि 4 वर्षानंतर याला सुपर स्पेशलिस्ट करणार आहे. नितीन गडकरी साहेब सांगतात की जालनामध्ये कॅन्सरचे फार रोग आहे, म्हणून आम्ही पण बोलणार आहे की पुढं सुपर स्पेशलिस्टमध्ये हा कॅन्सर पण या विभागात घेणार आहे आणि आपलं सर्वांच्या आशीर्वादाने आज हे आलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालन्यामध्ये सध्या वैद्यकीय महाविद्यालयाच्यावरून इकडे आपल्याकडे श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे.
हे बघा, मी तुम्हाला अधिकारीचे नावान सांगतोय, कोण कोण अधिकारी आम्हाला भेटले, कोण कोण मंत्री होते. अधिवेशनमध्ये मी पाठपुरावा केला, मी उपोषणा बसलो आणि त्यामुळे झालं. आता अधिक आता तुम्हाला माहीत नाही, आती खूबी किसी के किसी में बडा फर्क होता है आदमी आदमी में. आता काय चिल्लर लोकांना काय 20 वर्षात काय केलं नाही. 20 वर्षात ते 10 वर्ष मंत्री होते, स्वतःच्या घरासमोरचा नाला करू शकत नाही, त्यांचा काय अपेक्षा ठेवणार आपण? आणि काही केलं तर मी केलं असं त्याचा काय फरक पडत नाही. जनताला माहिती आहे, हे सब कुछ जानती है.